नमस्कार. आता कला ही सारखं अद्वैतच्या मागे पुढे करत असते आणि कलाच्याच हातची आता अद्वैतला कॉफी आवडू लागली आहे. म्हणजे ही मुलगी माझ्या मुलाला माझ्यापासून लांब करत आहे आणि तिच्या जाळ्यात ओढत आहे, असं मी कधीच होऊ देणार नाही असा सरोज विचार करत असते. आता तर काय, ही मुलगी माहेरी गेली आहे आणि तिकडून माझ्या मुलाला ऑर्डर सोडते, बॅग आणून दे, हे आणून दे, ते आणून दे, हिला घेऊन जाता येत नाही का? आणि अद्वैत देखील तिचं आता सगळं ऐकतोय. तिच्या हातातलं बावलं बनत चाललं आहे. वेळीच मला त्याला आवरलं पाहिजे, नाहीतर माझा मुलगा देखील माझ्या हातातून निसटून जाईल आणि ती मुलगी माझ्या मुलाला माझ्यापासून लांब करेल, तोडेल. नाही नाही, मी असं होऊ देणार नाही असा सरोज विचार करत असते आणि तिच्या डोक्यात प्लॅन येतो की आता ही खरे तिकडे राहायला गेली आहे तर तिला चांगली अद्दल घडवलीच पाहिजे, ती इकडे आता परत आलीच नाही पाहिजे. म्हणून सरोज तिचा छोटासा ॲक्सिडेंट करण्याचं ठरवते आणि ती तिच्या माणसांना तसं फोन करून सांगते आणि कलाचा फोटो पाठवते आणि सांगते या मुलीचा ॲक्सिडेंट करायचा आहे, पण तिला मारून नाही टाकायची आहे, तिचा हात किंवा पाय मोडला पाहिजे अशी व्यवस्था करा, असा छोटासा ॲक्सिडेंट करा. तेव्हा ती माणसं म्हणतात ठीक आहे. तर इकडे आता कला ही बाजारामध्ये आलेली असते आणि हे सगळं आता सरोजची माणसं बघतात आणि आता कला बाजार घेऊन रस्त्याने जात असताना सरोजची माणसं मागणं गाडी घेऊन येतात आणि कलाचा छोटासा ॲक्सिडेंट करतात.
आणि अद्वैत देखील तिथेच कलाला मार्केटमध्ये भेटायला आलेला असतो. त्याचं कलाकडे महत्त्वाचं काम असतं आणि ॲक्सिडेंट झाल्यावर कला जोरात ओरडते आणि अद्वैत देखील तिथे पोचला असतो. अद्वैत बघतो बघतो तर काय, ही खरे इथे पडलेली आहे. पण अद्वैत तिच्याकडे न बघता ज्या माणसाने ॲक्सिडेंट केला त्या माणसांच्या गाडीमागे धावतो आणि शेवटी त्यांना अडवतो, त्यांना गाडीतून बाहेर काढतो आणि त्यांना चांगलं चोप चोप चोपतो आणि शेवटी त्यांना त्यांच्याकडून सत्य वधवून घेतो. तुम्हाला कोणी तिचा ॲक्सिडेंट करायला सांगितला होता? लवकर सांगा, हे कोणाच्या सांगण्यावरून केलं आहे? एवढ्या मार्केटमध्ये तुम्ही एवढी स्पीडमध्ये गाडी कशी चालवता? चालवूच शकत नाही. तुम्हाला हे कोणीतरी करायला सांगितलं आहे, लवकर सांगा. तेव्हा ती माणसं घाबरून सरोजचं नाव घेतात. आता मात्र सरोजचं नाव ऐकताच अद्वैतच्या पायाखालची जमीनच सरकते. अद्वैत लगेच त्यांना तिथेच सोडतो आणि धावत इकडे कलाकडे येतो आणि बघतो तर काय, कला ही रक्तबंबाळ झालेली असते. तिच्या डोक्यातून रक्त येत असतं, हातापायातून देखील, आणि ती उठण्याचा प्रयत्न करत असते पण तिला जमत नसतं. तेवढ्यात अद्वैत तिथे येतो, तिला उचलतो आणि गाडीत घेऊन तिला हॉस्पिटलमध्ये घेऊन जातो. तर इकडे आता सरोजची माणसं सरोजला फोन करून सांगतात, काम झालं आहे पण एक प्रॉब्लेम झाला, नेमका तिथे तुमचा मुलगा आला. आता मात्र सरोज हादरते आणि म्हणते, मग तुम्ही त्याला काही सांगितलं का? तेव्हा ती माणसं म्हणतात, हो, शेवटी आम्हाला सांगावं लागलं, कारण तुमच्या मुलाने आम्हाला खूप मारलं, बेदम मारहाण केली, म्हणून आम्हाला सत्य त्याच्यासमोर सांगावंच लागलं. तेव्हा सरोज म्हणते, काय मूर्ख माणसांनो, आता तुम्हाला एकही पैसा मिळणार नाही. माझं नाव लीक केलं, माझं नाव माझ्या मुलाला सांगितलं ना, आता तुम्हाला तुमचा एकही पैसा मिळणार नाही, जा.
आता ते गुंड घाबरतात आणि फोन ठेवून देतात. तर इकडे आता हॉस्पिटलमध्ये कलावर उपचार चालू असतात. नंतर डॉक्टरांना अद्वैत विचारतो, काय झालं डॉक्टर? डॉक्टर म्हणतात, काही नाही, हाताला थोडंसं फ्रॅक्चर आहे, बाकी त्या ओके आहेत. तेव्हा अद्वैत लगेच कलाला भेटायला आत येतो आणि बघतो तर विचारतो, खरे काय झालं, बरं वाटतंय ना आता? तेव्हा खरे म्हणते, हो मला काय होतंय, मी तर एकदम फिट आहे, हे बघ फक्त थोडंसं हाताला फ्रॅक्चर आहे, त्यामुळे त्यांनी प्लास्टर केलं आहे, हात आता एक महिना गळ्यातच राहणार, आता मी काहीच काम करू शकत नाही. त्यामुळे अद्वैतला टेन्शन येतं, कारण आता खरे ही डिझाईन्स कशा काढणार. अद्वैत म्हणतो, हे सगळं आईमुळे झालं आहे, आता मी आईला जाब विचारल्याशिवाय राहणार नाही. आता अद्वैतला सरोजचं मोठं सत्य समजलेलं आहे. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.